कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे तसेच आमदार राजेश मोरे यांच्यामार्फत विभागातील विद्यार्थ्यांसाठी मोफत वही वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमास आलेल्या ग्रामीण आमदार राजेश गोवर्धन मोरे यांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले. उपक्रमामध्ये अनेक विद्यार्थी लाभार्थी ठरले. यावेळी सर्व स्थानिक पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी शिवसेना शाखेत गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात येते. विभाग प्रमुख नितीन माळी, शाखा प्रमुख रोशन पाटील, ब्रह्मा माळी, ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ पाटील, संतोष माळी, सुभाष माळी, सागर पाटील, नागेश परठे, संदीप रापशे, दीपक मुनाकर, शरद करवळ, अर्चना करवळ, सुरेखा सालसुतकर, नियती माचिवळे, दिनेश रावळ, वर्षा रहाटे, राहुल ठाकूर, सचिन पाटील, शिवाजी माळी, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी असे उपक्रम महत्त्वाचे आहे. यावेळी सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.